नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी फक्त 3 साहित्यामध्ये हलवाईसारखी खुसखुशीत आणि खस्ता बालुशाही कशी बनवायची ते बघणार आहे. इथे मी 300 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा चाळून घेतलेला आहे, त्यामुळे काय होतो, हलका फुलका होतो. आता 300 ग्रॅम मैदा हा वजनी झाला आणि 2.5 कप इथे हा मैदा आहे, म्हणजे कपाचं पण प्रमाण आहे आणि वजनी पण प्रमाण आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे चिमूटभर मीठ, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर इथे बघा 1 टीस्पून इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, ही यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप तूप घालायचं आहे, वजनी 100 ग्रॅम आहे. आता हे सगळं यामध्ये आपण घालून घेणार आहे. अतिशय खुसखुशीत आणि एकदम रसभरी अशी आपली बालुशाही तयार होते. परफेक्ट प्रमाण आणि एकदम परफेक्ट अशी खस्ता खुसखुशीत बालुशाही तयार होते. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे, प्रत्येक कणाकणाला तूप लागलं पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असं एकदम चोळून चोळून घ्यायचं आहे. तर इथे तूप आपण मैद्याला सगळं चोळून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. हे नॉर्मल पाणी आहे, अगदी थोडं थोडं घालायचं, खूप घालायचं नाही. आणि हे फक्त आपल्याला रगडून मळायचं नाही, फक्त आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला खूप मळायचं नाही, फक्त आपल्याला हे बाइंड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मळायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण मैदा मळून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप आपल्याला पातळ करायचं नाही किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही, फक्त आपल्याला हे पीठ पाणी टाकून फक्त गोळा करायचा आहे, आपल्याला खूप रगडून रगडून मळायचं नाही, हे महत्त्वाचं आहे. आता यावरती आपण एक कॉटनचा कपडा टाकून 10 मिनिटासाठी हे भिजत ठेवणार आहे. आता आपलं बालुशाहीचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पाक बनवणार आहे. तर पाकासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन घेताना पसरट घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाक छान असा बनवता येईल. आता यामध्ये इथे मी अर्धा किलो साखर आहे. आता हे वजनी प्रमाण आहे. त्यानंतर आपल्याला इथे कपानी म्हटलं तर 2.5 कप ही साखर आहे. आता आपण ही 500 ग्रॅम साखर घेतली, त्याच्या निम्म आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे 1.25 कप इथे आपल्याला पाणी घालायचं आहे.
आणि आपल्याला गुलाबजामला जसं आपण पाक बनवतो अगदी त्या पद्धतीचा आपल्याला पाक बनवायचा आहे. एक तारी दोन तारी अजिबात बनवायचा नाही. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे मी 1 चमचा पाणी घेतलेलं आणि त्यामध्ये 10 ते 12 केशरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या, यामध्ये घालून घ्यायच्या आहे. म्हणजे आपल्या बालुशाहीला सुंदर असा कलर येतो आणि चवसुद्धा छान लागते. त्यानंतर इथे 4 वेलची फोडून घेतलेल्या आहे, यामध्ये घालायचे आहे. आता 2 ते 3 मिनिटे आपण हे असंच उकळून देणार आहे, त्यामुळे छान असा चिकटपणा येईल. तर इथे 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आता आपण पाक चेक करायचा आहे. अगदी थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्यानंतर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे. चिकटपणा लागतोय आणि अगदी थोडीशी तार बनायला लागलेली आहे, पूर्ण तार बनत नाही. या अर्थी समजायचं आपला पाक इथे तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा पाक आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर बघा 10 मिनिटे झालेली आहे आणि छान असं पीठ भिजलेलं आहे. आता फक्त आपल्याला हे 2 ते 3 वेळा असं पीठ ओढायचं आणि परत जुळवायचं, ओढायचं आणि जुळवायचं. बघा अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता लेयर खूप छान आलेले आहेत. असं 2 ते 3 वेळा केलं की लेयर खूप छान येतात. बघा असं पीठ आता आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कोणत्या साईजचे, छोट्या मोठ्या साईजचा असा एक गोळा घ्यायचा आणि त्यानंतर फक्त आपल्याला सुईच्या दिशेने किंवा उलट्या दिशेने अशा 2 दिशेने आपल्याला फिरवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला हाताने असं बोटाने याला होल पाडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण होल पाडून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने आपण सगळी बालुशाही बनवून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळी बालुशाही बनवून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे वजन काटा जर असेल तर त्यावर तुम्ही 35 ग्रॅम 40 ग्रॅमचा एक एक गोळा घेऊन तुम्ही अशा पद्धतीने एकसारख्या बनवून घेऊ शकता. आता बघा बालुशाही तळण्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कसं गरम करायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तेल गरम करायला ठेवलं की ते आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा तेल गरम केल्यानंतर इथे 2 ते 3 मिनिटांनी बघायचं, एक गोळी टाकायची आणि हलकेसे बबल यावरती निघायला लागलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता हलकेसे बबल निघाल्यानंतर आपल्याला यामध्ये बालुशाही सोडायची आहे. आता जेवढी यामध्ये बसेल तेवढी सोडायची आहे, कारण आपण पसरट भांडं घेतलेलं आहे. मी आधीच सांगितलेलं पसरट भांडं घ्यायचं म्हणजे त्यामध्ये छान अशी ही तळल्या जाते.
आता जोपर्यंत या फुलून वर येत नाही तोपर्यंत याला बिलकुलही टच करायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी मंद गॅसवर आपण याला बिलकुलही टच केलेले नाही आणि अतिशय हलक्या फुलक्या होऊन वरती आलेले आहे. खूप छान अशा तळले गेलेले आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. सोनेरी रंगावर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. खूप घाई करायची नाही. घाई जर केली तर आतपर्यंत तेल जाणार नाही किंवा कच्ची राहील, व्यवस्थित मुरल्या जाणार नाही. त्यासाठी अशा पद्धतीने तळायचे आहे. खूप घाई जर केली तर आपली ही रेसिपीसुद्धा बिघडू शकते, कारण आपण सगळं हे मेहनतीनं करत असतो आणि पदार्थ छान होण्यासाठी आपण मेहनत करतो. त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा असतात, त्यासुद्धा लक्षात घेतल्या पाहिजे. बघा अशा पद्धतीने पलटून घेतलेले आहे. आता आपण सोनेरी रंगावर ह्या तळून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि लेअरसुद्धा खूप छान अशा निघालेल्या आहे. आता ह्या सगळ्या आपण काढून घ्यायच्या आहे आणि पाक आपला थंड झालेला असेल तर त्या पाकामध्ये आपल्याला पाक गरम करून घ्यायचा, हलकासा गरम करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला पाकामध्ये बालुशाही घालून घ्यायची आहे. तुमचा पाक जर खूपच थंड झाला असेल तर हलकासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. खूप थंड पाकामध्ये अजिबात घालायचे नाही, नाहीतर पाक मुरल्या जाणार नाही. तर बघा पाक गरम आहे आणि छान असा पाक शोषला जातोय, छान बुडबुडे येत आहे. या अर्थी समजायचं की छान असं पाक मुरतोय यामध्ये. आता 2 मिनिटांनी काय करायचं की चमचा घ्यायचा आणि परत ह्या पलटवून घ्यायच्या. 4 ते 5 मिनिटे आपल्याला फक्त पाकामध्ये ठेवायचे आहे, खूप जास्त वेळ ठेवायच्या नाही. कुठेही याचे लेअर निसटलेले नाही किंवा तेलामध्ये अजिबात भुगासुद्धा झालेला नाही. खूप छान अशी आपली बालुशाही तयार झालेली आहे. अगदी आपण दुकानात जातो त्यावेळेस बघतो त्यावेळेस लेअर निघालेले नसतात, एकदम अशी प्लेन असते. इथे बघा खूप सारे लेअर निघालेले आहे आणि खूप छान अशी ही बालुशाही तयार झालेली आहे. आता अशा पद्धतीने आपण बाकीची राहिलेली सुद्धा बनवून घेऊ. आता दुसरी बॅचसुद्धा सोडत असताना तेल आपण जसं पहिलं गरम केलं अगदी त्याच टेम्परेचरवर आणायचं आणि नंतर दुसऱ्या बॅचचे जे राहिलेली बालुशाही आहे ती सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे.
बघा, तेलाचं टेम्परेचर आहे. आता गॅस बंद करायचा आणि हलकंसं आपल्याला तेल कोमट करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, आपली बालुशाही सगळी बनवून तयार झालेली आहे. खूप अशी रसभरी आणि भरपूर सारी लेअरवाली झालेली आहे. अतिशय तोंडात टाकताच विरघळणारी, चावायची सुद्धा जास्त मेहनत घ्यायची नाही. खूप मस्त झालेली आहे आणि चवीला तर भन्नाट आहे. तर या पद्धतीची बाप्पासाठी, प्रसादासाठी तुम्ही एकदा बालुशाही नक्की बनवा. परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. छोट्या मोठ्या तुम्ही कोणत्याही आकाराच्या करू शकता. तर ह्या पद्धतीच्या तुम्ही बालुशाही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.